आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
रणांगण म्हटलं की मामाशिवाय मजा नाही. मग ते कोणतेही रणांगण असो, युद्धाचं असो अथवा लोकसभेचं किंवा इतर कोणत्याही निवडणुकीचं. आता वंचित बहुजन आघाडीच्या एका मामांनी या रणांगणामध्ये उडी घेतली आहे आणि ते असं म्हणत आहेत की मी तो मामा नसून चांगला मामा आहे. ते कोणते चांगले मामा आहेत हे तर आपण पाहणारच आहोत. तत्पूर्वी त्यांची राजकीय पार्श्वभूमी काय आहे हे पण आपण जाणून घेऊयात.
मी आत्तापर्यंत सामाजिक काम केलेलं आहे. 2017च्या अगोदर 2017ला श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वामध्ये मी भारिप बहुजन महासंघामध्ये प्रवेश केला आणि तेव्हापासून मग ह्या शोषित पीडित ह्या समूहात ज्या ज्या ठिकाणी अन्याय होत असेल, अत्याचार होत असेल, त्यांच्या हक्का अधिकाराचा काही विषय असेल त्या त्या ठिकाणी त्यांना मी त्यांच्यासाठी लढा उभा केलेला आहे. वेळोवेळी मी ह्या वंचित शोषित पीडित समूहासाठी धावून जाण्याचं काम केलेलं आहे.
उपजीविकेचं काय साधन, दुसरा उद्योग व्यवसाय आणखी काही?
माझ्या उपजीविकेचं साधन आहे. मी फुलंब्री तालुक्यामध्ये मी एक हॉटेल साई प्रसाद म्हणून या ठिकाणी मी रेंटवर हॉटेल घेतलेलं आहे. मी आणि माझे दोन मुलं आणि माझा मेवना, आम्ही चार जण घरचे लोक त्या ठिकाणी आम्ही व्यवसाय करतो आणि त्या व्यवसायावर आम्ही आमची उपजीविका भागवतो.
बजेट किती आहे तुमचं मग आता लोकसभेसाठी?
नाही, लोकसभेसाठीचं बजेट आहे तो वेळेवर आम्ही जाहीर करू.
तर वेळ आलीच ना आता, ही वेळ सुरुवात झालीच की आता.
वेळ म्हणजे फॉर्म घेऊन भरू, मतदार सोबत आहे, जनता सोबत आहेत, लोक मदत करणार, लोकांना सत्ता बदल करायचा आहे, लोक मला मदत करणार, त्यामध्ये आम्ही मोठ्या ताकदीने निवडणूक लढणार. जसं की जनतेने ठरवलेलं आहे, यावेळेस जालन्यामध्ये आम्ही वंचित बहुजन आघाडीला नोट पण देणार आणि वोट पण देणार.
नाही, आम्ही असं ऐकलं की खूप पैसा लागतो लोकसभेची निवडणूक लढायला, मग ते पैसा कुठं कसा येईल?
मग हा संभ्रम आम्हाला दूर करायचा आहे ह्या निवडणुकीत.
पैसा नाही लागत.
कोण म्हणतं पैसा लागत नाही? तुमचं जर जनतेच्या हितासाठी जर तुमचे कामं जर केलेले असतील आणि खरोखर तुम्ही जनतेसाठी जर लढत जर असेल तर औरंगाबादचा इतिहास आहे, ज्या वेळेस मतदार निवडणूक हातात घेतो तर ज्या पद्धतीने औरंगाबादची 35 वर्षाची सत्ता एका क्षणात ह्या मतदारांनी घालवली आहे. म्हणून मी असं मानतो, निवडणुकीला जितका पैसा लागायला पाहिजे तितका पैसा लागत नाही. जनतेचं जन्म तुमच्या बाजूने असलं पाहिजे, त्यासाठी तुम्हाला जनतेत जाऊन जनतेचे कामं करावे लागतात आणि ते आम्ही केलेले आहे.
माझे पैठणचे आंदोलन असतील, माझे फुलंब्रीचे आंदोलन असतील, सोयगावचे असतील, चिपळूणचे असतील,
नाही, तुम्ही छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून आहात, तिकडचे 3-4 तालुक्यातून तुम्हाला लिडिंग मिळेल असं वाटतंय.
का नाही मिळणार?
मग एक हो ना, मीच म्हणालो ना, वाटतं म्हणजे मीच सांगतो तुम्हाला मिळेल. पण इकडचं जे आहे जालना जिल्ह्यातल्या मतदारसंघात, विधानसभा मतदारसंघात तुमचा कितपत संपर्क आहे यापूर्वी?
संपर्क म्हणजे जालना जिल्ह्यामध्ये मी आजपासून नव्हे तर गेली 2017 पासून जसा माझा राजकीय प्रवास या पक्षाच्या माध्यमातून सुरू झाला, तर देवीर भाऊ घुमारे असतील, त्याच्या पूर्वीचे आमचे दीपक भाऊ धोके असतील, हे तर माझ्या बालपणाचे मित्र आहेत. तर या ठिकाणी बरेचसे माझं मित्रपरिवार आहे. मग तिथं लग्नाच्या माध्यमातून असतील, कोणाच्या मौतीच्या माध्यमातून असतील, या जालन्याला सतत माझं येण्या जाण्याचं काम राहिलेलं आहे. आणि ज्या ज्या वेळेस वंचित बहुजन आघाडीच्या ह्या जालन्यामध्ये आंदोलन झाले असतील, मोर्चे झाले असतील, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या सभा झाल्या असतील, या ठिकाणी पक्षाच्या बांधणीच्या कार्यक्रमासाठी मी वेळोवेळी या जालन्यामध्ये डेव्हिड भाऊ यांना वेळ दिलेला आहे, याला ते साक्षीदार आहे. खरं सांगा वाटतं
फक्त मामा बनवू नका त्यांना, फक्त मामा बनवू नका.
नाही, नाही, मला खरं सांगा वाटतं आता कधीतरी आपण म्हणलोच पाहिजे सगळ्यांनी. आणि मला असं वाटतं त्याच पत्रकार बांधवांचं पण योगदान असलं पाहिजे.
आमच्याकडे कसं आहे की साले म्हणाले म्हणून ते दाजी म्हणून फेमस झाले, एक कंस मामा म्हणून फेमस आहे, एक कंस मामा म्हणून फेमस आहे.
नाही, मी
<laughs> तसं काय कुठं नव्हे.
नाही नाही नाही, मी एक चांगला मामा आहे. आतापर्यंत ज्या ज्या ठिकाणी मला मामा बोलले तर मी त्या ठिकाणी एक मामाचीच भूमिका निभावलेली आहे. म्हणून मी सांगतो, आता कधीतरी इथल्या मतदारांनी आता एक या मतदारसंघामध्ये स्लोगन चालू केलं पाहिजे, बिन कामाचे दादा जाऊ द्या, आमच्या कामाचे बकले मामा आता येऊ द्या.
तर हे होते प्रभाकर देवमन बकले उर्फ मामा, जे धनगर समाजाचा पाठिंबा असल्याचे सांगत आहेत आणि याच जोरावर आपण विजयी होऊ असा विश्वासही त्यांनी व्यक्त केलेला आहे. दिलीप पोहनेरकर, EDTV news, Jalna.